बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचव्या क्रमांकाचं परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग आहे. दोन दिवसापूर्वी इथे एका चार वर्षीय चिमुरडीवर लैंगिक अत्याचार झाला आणि समाज मनात मोठा संताप उद्रेक झाला. काय सांगाल तुम्ही?
सर्वप्रथम मी परळी शहरातील सर्व नागरिक जे एकत्र येऊन वज्रमूठ दाखवून दिली त्याचं मी अभिनंदन करतो. आणि ही जी निंदनीय घटना घडली आहे अशी घटना परळी शहरामध्ये घडायलाच नाही पाहिजे. कारण ही जी चिमुकली आहे ही फक्त पाच वर्षाची चिमुकलीवर इतका लैंगिक अत्याचार झाला आहे की त्या नराधमाला चौकात आणून फाशी दिली गेली पाहिजे. या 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 घटनेचा मी सर्व निषेध करतो.
झालीच पाहिजे.
आणि या अगोदर मी एक असाच आरोपी सात रेप मर्डरचा आरोपी मी पकडून दिला होता दोन हजार सहा साली. त्याला स्वतः माझी कोर्टामध्ये साक्ष देऊन त्याला दोन जन्मठेपेची शिक्षा झालेल्या आहेत.
काल जी अल्प मुलीवर बलात्कार जे झाला खूप निंदनीय आहे. आणि जे प्रथम जे अधिकारी आहेत आपल्या रेल्वे स्टेशनचे ते पूर्ण जे ज्याची ड्युटी होती त्याला पहिलं सुरू निलंबित करावं एवढी आपल्या मागणी सर्व परळीकरांची आहे. आणि ही एकजूट अशीच आपल्या भविष्यात राहणारच आहे. प्रत्येक महिलावर अत्याचार होऊ नये ह्याकरता आपली एकजूट ही महत्त्वाची आणि भर चौकात त्या नराधमाला फाशी दिली पाहिजे हे हे नागरिकाचं म्हणणं आहे. आणि इथून पुढं आमची ही पर्यटकाची सर्व जेवढे सामाजिक राहतील कार्यकर्ते सर्वांची आम्ही एकजूट करून जे नराधमाला फाशी झाली पाहिजे, नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
या सरकारला माझी एवढीच विनंती, हे सरकार जर शिवाजी महाराजाला आदर्श मानत अस मानत असेल तर शिवाजी महाराजाच्या काळात जे बलात्कार बलात्काराला जी शिक्षा होती चौरंग, ते चौरंगाची शिक्षा ह्या आरोपीला दिलीच पाहिजे.
कडे लोट.
कडे लोट.
सर्वप्रथम तर मी आपल्या परळी तालुक्यातील डोणे साहेब व पोलीस प्रशासनाचं अभिनंदन करतो व जी आपल्या परळी प्रभुवैजनाथच्या पावन नगरीत ती निंदनीय जी घटना झालेली आहे, लहान मुलीवर, चार वर्षाच्या मुलीवर, अल्पवयीन मुलीवर जे बलात्कार झालेला आहे, या बलात्काराच्या आरोपीला, हरामखोराला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे व त्या आरोपीला परळी दिंड काढण्यात यावी व त्या आरोपीला राणी लक्ष्मीबाई टावर चौकात आणून नागवा करून त्याला मारण्यात यावं व त्या लेकीला न्याय मिळावा. ती परळी तालुक्याची लेक नाही, लेक व बहीण आहे आपली. परळी तालुक्याने जी आज एक मुठीची वज्रमूठ दाखवली आहे, एकजुटीची वज्रमूठ जी दाखवली आहे, ती त्या आरोपीला फाशी होईपर्यंत अशीच वज्रमूठ दाखवावी ही विनंती सर्व परळीकरांना.